वाढदिवसाचं औचित्य साधून अभिजित फौजी यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर असं आयोजन आणि नियोजन या चोराडे नगरीमध्ये एक आदत एक बैल असं मैदान संपन्न झालं ज्या मैदानामध्ये जवळपास तीनशे पन्नास प्लस बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्त ग्रामस्थ चोराडे आदरणीय श्रीकांत आप्पा पिसा मित्रपरिवार आणि आदरणीय अभिजित फौजी यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक आभार हे मैदान असं आहे महाराष्ट्रातलं ज्याला या ठिकाणी कैलासवासी भिवांना बैलगाडा स्टेडियम म्हणून या मैदानाला संबोधलं गेलं कारण या ठिकाणी या चोराड्याचा इतिहास या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये ज्यांच्या नावावरती आहे ते कैलासवासी भिवांना आणि त्यांच्याच नावानं हे मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे आणि बैलगाडी मालक पुन्हा एकदा लक्षात घ्या जेवढ्या सूचना झाल्या त्या सूचनांचं पालन करून या ठिकाणी या मैदानाचं आयोजन करण्यात आलं या मैदानामध्ये क्वार्टर फायनल झाला त्यामध्ये सात गाड्या पात्र झाल्या त्या क्वार्टर फायनलचा निकाल आहे तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी अमर फौजी वाकेश्वर वलवाण या गाडीचा सातवा क्रमांक आला आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल चे सहाव्या क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी आर्जू अल्ताप मुलानी तोंडोली या गाडीचा क्रमांक क्रमांकाला आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे पंचम क्रमांकाचे मानकरी आहेत पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी आणि स्वरा सुनील मोरे पेडगाव आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहेत सचिन शेठ इंगवले कले ढवन आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत बुलटप्रेमी भैया माने पंढरपूर बालाजी वर निहरी आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत काळूबाई प्रसन्न स्वराज फणशीरस सातारा आणि आजच्या मैदानातील आदरणीय श्रीकांत आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकर जय हनुमान या गाडीचा क्वार्टर फायनलमध्ये प्रथम असा क्वार्टर फायनलचा निकाल आणि फायनलचा निकाल आजच्या मैदानामध्ये सुंदर असं झेंडा पंच म्हणून काम पाहिलं सलीम मुलानी आसीबाई मुलानी या दोघांचे या ठिकाणी मनापासून हार्दिक आभार ज्या मैदानामध्ये या मैदानामध्ये सुंदर असं लायव प्रक्षेपण पित्रीच्या माध्यमातून दाखवण्यात आलं सर्व निकाली पंच निवेदक यांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक आभार आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहावरून पाहिली गाडी माऊली कृपा जोरगाव फलटण या गाडीचा आजच्या मैदानातील फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या मैदानातील फायनलचा निकाल घोषित केला जातोय तास क्रमांक पाच वरून पळालेली गाडी भैरवनाथ प्रसन्न जलवा फॅन्स क्लब शिरंबे सासुरवे या गाडीचा सातवा क्रमांक आला असे गाडी पाहली भैरनाथ प्रसन्न जलवा फॅन्स क्लब सासुरवे यांचा या ठिकाणी आदत किंग जलवा पाला आणि त्यांच्या जयवंत काळे झुळेवाडीकर यांचा या ठिकाणी राजा सुंदर असे गाडी पाहले जलवाने राजाची गाडी ते आजच्या मैदानात या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले युवा उद्योजक आदरणीय श्रीकांत आप्पा पिसा यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि मैदाना या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून पाहली गाडी सुंदर पॅन्स क्लब वडगाव कोल्हापूर या गाडीचा सहावा क्रमांकाला असे गाडी पाहले उजूला पहाला मयुर रणदीर राऊतकर यांचा आदत किंग वादळ आणि त्यांच्याजोडला या ठिकाणी हिगरीकरांचं काजल सुंदर असे गाडी पहाले वादळ आणि काजलची गाडी त्याच्या आजच्या मैदानात या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले हव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान चोरडकरांचं एक सुंदर असं मैदान ज्या मैदानाचं औचित्य होतं आदरणीय श्रीकांत आप्पा पिसाल यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाने मी आयोजित केलेल्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून लावलेली गाडी गजानन प्रसन्न संभाजी करांडे करांडेवाडी या गाडीचा पंचम क्रमांक